लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तबलिगी इज्तेमाला जाणाऱ्यांसाठी खामगाव फाट्यावर खिदमत. फुलंब्री तालुक्यातील खामगावच्या भाविकांनी केली नाश्ता पाण्याची सेवा. औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हास्तरीय उमुमी तबलिगी इज्तेमाला जाणाऱ्या भाविकांसाठी फुलंब्री तालुक्यातील खामगाव फाट्यावर खिदमत करण्यात आले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की जिल्ह्याच्या उमुमी तबलिगी इज्तेमा खुलताबाद तालुक्यातील कसाबखेडा येथे दिनांक 4 जानेवारी व 5 जानेवारी असा 2 दिवसीय इज्तेमाचे मुस्लिम तबलिगी समाज बांधवांतर्फे आयोजित करण्यात आले होते. या इज्तेमाला जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून भाविक सहभागी झाले होते. इज्तेमाला आयोजकांनी मशवरा करून प्रत्येकी गावगावातील समाज बांधवांना कामे वाटून देण्यात आली होती. त्यात इज्तेमाला येणाऱ्या भाविकांसाठी नमाज पढण्यासाठी मोठे पिंडाल बांधण्यात आले होते. वजू करण्यासाठी मुबलक प्रमाणात पाण्याची व्यवस्था व वेगवेगळ्या ठिकाणी नळांच्या तोट्या बसवण्यात आल्या होत्या. तसेच अनेक स्वच्छतागृह उभारण्यात आले होते. इज्तेमाला येणाऱ्या वाहनांसाठी व्यवस्थित नियोजनबद्ध पार्किंगची व्यवस्था करण्यात आली होती. ही सर्व कामे स्वयंसेवक स्वखुशीने करत होते. तसेच आलेली वाहने पंक्चर किंवा बिघडली तर ती दुरुस्त करून देणारे सुद्धा स्वखुशीने सेवा म्हणून करत होते. इज्तेमाचा शेवटचा दिवस म्हणजे 5 जानेवारी रोजी इज्तेमाला येणाऱ्या लाखो भाविकांसह मौलाना यांनी विशेष दुवा केली व परमेश्वराकडे दुवा मागण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत होते. सिल्लोड सोयगाव तालुक्यातील प्रत्येक गावातून लाखोंच्या संख्येने भाविक फुलंब्री मार्गे इज्तेमाला जाणार होते. म्हणून फुलंब्री तालुक्यातील खामगाव येथील समाज बांधवांनी सिल्लोड फुलंब्री हायवेच्या खामगाव फाट्यावर इज्तेमाला व दुवा करण्यासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी पोहे, केळी, चहा असा अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते. तर प्रत्येक वाहनांना थांबवण्याची विनंती करून अल्पोपहार घेण्याचे सांगण्यात येत होते. रविवार रोजी 5 तारखेला रात्री 9 वाजण्याच्या दरम्यान दुवा सुरुवात करण्यात आली व दुवामध्ये परमेश्वराकडे सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी व जगाच्या शांतीसाठी मागणी करण्यात आली. तर येथे अनेक मुस्लिम नवतरुणांचे लग्न लागले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्त वाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.